हदगाव येथील सकल ओबीसी समाजातर्फे मराठा आरक्षणाच्या अध्यादेश विरोधात हरकत नोंदवण्याकरता निवेदन. महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षण संदर्भात 26 जानेवारी 2024 रोजी जो अध्यादेश काढलाय, ज्यात महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला मराठा आरक्षणाअंतर्गत सगळे सोयरे या धर्तीवर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याकरता सदरील अध्यादेशानुसार आश्वासित केलं आहे. यामुळे ओबीसी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून या निर्णयामुळे ओबीसी मूळ वर अन्याय करणारा आहे. त्याचबरोबर शिंदे समिती ही घटनात्मक नसताना शिंदे समितीच्या शिफारशीवरून कुणबी प्रमाणपत्र देणं घटनाबाह्य असल्याने या संदर्भात येथील ओबीसी समाज बांधवांच्या वतीने हदगाव तालुक्याचे तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे सचिव, सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग यांना हदगाव तालुक्यातील सकल ओबीसी समाजातर्फे मराठा आरक्षणाचा अध्यादेश काढलाय, त्याविरोधात हरकत नोंदवण्याकरता निवेदन देण्यात आलंय. यावेळी राजेश फुलारे, रमेश घंटलवार, बालाजी खर्डे, ॲडव्होकेट अविनाश कोंडामंगल, हरिदास चिंतले, अरविंद हुडेकर, स्वप्नील रामगिरवार, गजानन बंदावार, शेषराव वाकोडे, गजानन गिरी, भास्कर सूर्यभान ढेरे, भाऊराव शिरगिरे, दिनेश श्रीरामवार, आनंद मस्के, अश्विनी वामनगिरी, साहेबराव मेटकर, प्रभाकर दहिबाते, दीपक हुलकाळे, विलास महाजन, गजानन सुकापुरे, यादव सुकापुरे, बबन काळे इत्यादी ओबीसी बांधव उपस्थित होते. तेज मराठी न्यूजसाठी गजानन जिदेवार, हदगाव.
माझं नाव सुखदेव साहेबराव खांडेकर आहे. मी राहणार कृष्णापूर, तालुका हदगावचा रहिवासी असून गेल्या 2 महिन्यापासून राशन दुकानदाराला आम्ही आले असता माल ज्या महिन्यात ते आम्हाला वाटत नाहीत आणि माल ज्या महिन्यात ते माल न देता आम्ही जर माल विचारा गेला असता अरेरावीची भाषा करत आहेत आणि तुझ्या जे झालं ते कर, काय होते ते बघूत, झालं ते कर. राशनला माल येऊन सुद्धा, फूड कंपनीचा आम्हाला मॅसेजसुद्धा येऊन सुद्धा हे कुठल्याही प्रकारचे हे घेत नाहीत. म्हणतात की राठोड मॅडमला फोन लावा, तुमच्या झालं ते करा, मॅडमनं अर्ज दिल्याशिवाय मी माल देणार नाही. यामध्ये देखील माझा 15-35 किलो माल आहे. माझ्या राशनला एक 7 जणांचं हे आहे, त्याच्यामध्ये माझ्या 15 जणांचे म्हणजे 15च किलो माल दिला आहे मला, 20 किलो माल आणखी दिला नाही. राठोड मॅडमला फोन लावून बोलायला लावलं तर राठोड मॅडमनी याला बोलले, नंतर बी म्हणतात की नाही, आम्ही माल देणार नाही, आमच्या आला नाही. मी म्हणलो बाबा, माझा माल जर मशीनला तुमच्या आला आला असेल तरच द्या मला, नसेल अन्यथा देऊ नका. ते म्हणतात की माझ्याकडे असे खूप माणसं आहेत. मी म्हणलो बाबा, तुम्हाला तुमच्याकडे किती माणसं आहेत ते मला दाखवा, कारण ही झपाटे मी खाल्लेले आहेत. मी तहसीलला जाऊन बरं एक महिन्यापासून आहे ना, तहसीलला जाऊन मी या तहसीलदार साहेबाची, पुन्हा पुरवठा अधिकाऱ्याची सगळे संपर्क करून मी माझे ऑनलाईन स्वतः जाऊन करून घेतले. प्रत्येक लोकांच्या अशा समस्या आहेत की ज्या त्या माल आणि यांनी येत्या 27 तारखेला दुपारी 12च्या दरम्यान अंदाजे 1.5 ते 2 क्विंटल माल याने 3 चाकी ऑटोमध्ये विक्री केला. मी स्वतः प्रत्यक्षात बघितला आणि माझे 3 सहकारी आहेत, त्यांनासुद्धा मी
विक्री केला त्याचा नेमका पुरावा काय आपल्याकडे?
विक्री आम्ही हे आहो ना, साक्षात बघणारे माणसं आहो ना.
ते माल नेऊन पुढे कुठे गेला ते काही माहिती?
ते माल व्हिडिओ इथून नेणाऱ्या माणसाचं सुद्धा नाव आहे. हां, सगळ्यांचं नाव आहे, जिथं नेला तिथं आहे. आम्ही म्हणलंच तर की भाऊ आम्ही ऑटो उभा राहून हात घालून माल चेक केला. माल चेक केला असता म्हणतात की आम्हाला 3 महिन्याचा माल भेटला, 4 महिन्याचा भेटला. सर्व गावातील लोकांना एकाच महिन्याचा माल भेटला आहे. आणि हे म्हणतात की आम्हाला 17 क्विंटल माल येते. एकूण यांच्याकडे माल येते बघा, 18 क्विंटल गहू येतात, 18 क्विंटल, सॉरी, 18 किलो तांदूळ येतात आणि 12 क्विंटल गहू, असा एकूण क्विंटल यायला 30 क्विंटल माल येतो. हे म्हणतात की आम्हाला 17 क्विंटल माल येतो. याने आमच्या याचे जे स्लिप असते ना, यांची राशन उचलतात, त्यांची स्लिप सादर करावी.